नमस्कार मित्रांनो, आपण लाचच्या मैदानात बघितलं आपल्या सर्वांचा लाडका bakasur आणि चिक्या याने हिंदकेसरीचा मान पटकावला. एक नंबरचे मानकरी ठरले. बकासूरने ज्या ज्या वेळी मन दुखावलं आहे त्या त्यावेळी एक नंबर मान करून मोहिल शेठ यांचा आनंद वाढवलेला आहे. तर आपण बघणार आहे 16 जुलैला 61 फाट्याच्या मैदानात आपल्या बकासूरसोबत कोण पळणार आहे आणि आपल्या मथुरसोबत कोण पळणार आहे. आपण बघूया मथुरचा फेरा कोणाबर आहे. माथूर हा वेगाचा शेवट असणारा सर्जा, निंबाळकर सर यांचा घरचा साज, वेगाचा शेवट असणारा सर्जा आणि मथुर पळताना दिसणार आहे. तर आता आपण बघूया आपला bakasur हा कोणासोबत पळताना दिसणार आहे. bakasur हा घोटचा सर्जा आणि bakasur पळताना दिसणार आहे. आपल्या येणाऱ्या 16 तारखेच्या मैदानात bakasur एक नंबरचा मानकरी ठरेल का हे कमेंट करून सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब आणि लाईक बटन आणि शेअर करा.